चला नमस्कार माता भगिनीनो, चला जाईल मित्रांनो. ठीक आहे, तलाठी भरती 2024 संदर्भामध्ये महत्वाची अपडेट आलेली. कालच तुमचं तलाठी संदर्भात मी एक व्हिडिओ बनवला होता. ठीक आहे, चला तर मित्रांनो नवीन अपडेट तलाठी भरती संदर्भात आहे. बघा आता जर पाहिलं असेल तुम्ही की सर्व सरळ सेवा त्या ठिकाणी MPSC घेणार आहे, परंतु त्या ठिकाणी पाहिलं असेल तर सरळ सेवा ह्या 2026 पासून त्या ठिकाणी MPSC घेणार आहे. तोपर्यंत ज्या कुठल्या जागा असतील, आता तलाठी भरतीच्या मागच्या वेळी ज्या जागा काढल्या होत्या एक 4700, एक 7-8 जागा असतील, 4700 प्लस धरून चला. ठीक आहे, आता यावेळेस त्यावेळेस सुद्धा तलाठी भरती जागा वाढ होणार होती, झाली नाहीये, जागा रिक्त खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर आता नवीन विधानसभा आणि विधानसभामध्ये असलेलं इतर सध्या राज्यकर्ते त्यांचं लक्ष अनेक जागा निवडून आणायच्या, त्या संदर्भात MPSC कडे त्यांनी संपूर्ण सरळ सेवा भरती जी आहे ती दिलेली आहे. MPSC सुद्धा त्या ठिकाणी काय केले, एक सकारात्मक दाखवलेली आहे. परंतु आता ज्या जागा येणार आहे तलाठी भरती ही तुमची MPSC घेणार आहे का, हा महत्वाचा मुद्दा आहे. तर सध्या सरळ सरळ सांगतोय तुमची MPSC ही तलाठी भरती घेणार नाही, कारण MPSC ला त्या ठिकाणी ज्या सरळ सेवा आहेत त्या 2026 पासून, कारण 2025 पर्यंत जे काही टेंडर आहे ते संपूर्ण TCS IBPS ला देणार आहे. म्हणून आता तुमची MPSC 2024 ची जी काय रिक्त जागा आहे तलाठी भरतीच्या, साधारणतः या जागा तुमच्या 7-7.5 हजारापर्यंत आहे, परंतु जाहिरात त्या ठिकाणी एक 5-5.5 हजारापर्यंत येऊ शकते तलाठी भरती संदर्भातली. ठीक आहे, आणि लक्षात ठेवा यामध्ये असं करू नका, मागच्या वेळेस जो झालाय निघणारे भरती होणारे भरती, तर भरती तुमची सप्टेंबर मध्ये जाहिरात येणार आहे, कारण नंतर सप्टेंबरच्या मध्यवर्ती त्या ठिकाणी आचारसंहिता लागणार आहे. मग तुमच्या विधानसभेच्या निवडणूक आहेत, तर विधानसभाच्या निवडणूक किंवा आचारसंहितेच्या पूर्वी तलाठी भरतीची जाहिरात येणार आहे. पेसाचा प्रश्न होता तलाठी भरती, तो मिटलेला आहे, त्यांना नियुक्ती त्या ठिकाणी मिळणार आहे. तुमचा महत्वाचा ज्याला तलाठी व्हायचा आहे, कोणी विश्वास ठेवा कोणी विश्वास ठेवू नका, प्रश्न तो विश्वासाचा आहे, ठेवा नका ठेवू, त्यात काय देणं घेणं नाही, परंतु अभ्यास करा तलाठी भरतीला. मागच्या वेळेस काही कारणामुळे गेला नसताल, चूक झाली असेल हरकत नाही. TCS ने आतापर्यंत विचारले जे काही प्रश्न आहेत त्यात मोस्ट तुम्हाला जर तलाठी भरती पोस्ट काढायची असेल तर एक व्हॅल्युएबल आहे तो म्हणजे गणित बुद्धिमत्ता आणि इंग्रजी, यामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क जास्तीत जास्त मार्क घेणं गरजेचं आहे. बाकीचे मुलं मराठीला सर्व सारखे आहेत, आउट ऑफ 1-2 मार्क जर सोडले मराठीला सेम मार्क मुलांना पडतात आणि GS सर्व सारखे GS ला, त्यामुळे इंग्रजी आउट ऑफ घेण्याचा प्रयत्न करा. आणि दुसरी गोष्ट त्या ठिकाणी गणित बुद्धिमत्ताला सुद्धा आउट ऑफ मार्क आणण्याचा प्रयत्न करा. आणि नॉर्मलायझेशन होणार आहे की तो नंतरचा मुद्दा आहे, पण TCSच तुमची त्या ठिकाणी पुन्हा तलाठी भरती घेणार आहे. जे मागच्या वेळेस TCS ने घेतलेले क्वेश्चन अनेक युट्यूब चॅनलला अनेक टेलिग्राम चॅनलला ऑलरेडी दिलेला आहे.
ठीक आहे, तर तुमची रिस्पॉन्स शीट सुद्धा दिली, तर तेच प्रश्न व्यवस्थित करून घ्या, त्याचा अभ्यास पुन्हा करा. ज्यांना पुन्हा तलाठी व्हायची इच्छा आहे त्यांनी इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता व्यवस्थित करून घ्या. ठीक आहे, आता सप्टेंबर अगोदर जी तलाठी भरती आहे त्याची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. कधी? 1 सप्टेंबरच्या अगोदर तलाठी भरती जाहिरात होणार आहे आणि तुमची परीक्षा 1 डिसेंबर पर्यंत होणं अपेक्षित आहे. जाहिरात अगोदर आल्यानंतर तिथं तुमचं कधीही त्या ठिकाणी काय होऊ शकतं, एक्झाम होऊ शकते, परंतु एक्झाम तुमची डिसेंबर मध्येच होईल, जानेवारी उजळणार नाही. आणि जी जाहिरात आहे तुमची आचारसंहिता एक साधारणतः 17 सप्टेंबर, 18 सप्टेंबर किंवा 19 सप्टेंबर याच्या अगोदर तुमची जाहिरात आहे ती तुम्हाला पाहायला मिळाली तलाठी भरती. आणि जागा MPSC मधून होईल का? आकाश देशमुख MPSC यावेळेस MPSC ला अधिकार दिलेला आहे, परंतु 2026 पासून ज्या कुठल्या सरळ सेवा असतील ते MPSC घेणार आहे. तर ही जी जाहिरात आहे ही MPSC घेणार नाहीये. तलाठी भरती तुमची TCS ही जी कंपनी आहे ही TCSच कंपनी तुमची पुन्हा त्या ठिकाणी तलाठी भरती घेणार आहे. ओके, त्यामुळे लक्षात असू द्या, मागच्या वेळी जे काय चुका झाल्या ज्या तलाठी भरती TCS ने घेतलेला आहे, इंग्रजी हा जो विषय आहे इंग्रजी विषय तर तो परफेक्ट करा. त्यात जे काय आतापर्यंत TCS ने विचारलेले क्वेश्चन, आपलं सुद्धा श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, त्या ऍपमुळे तुम्हाला आतापर्यंत TCS ने विचारले तलाठी भरती असेल, माडा भरती असेल, इतर वनरक्षक असेल, सर्व प्रश्न एकत्रितरित्या त्या ठिकाणी टॉपिक वाईज किती प्रश्न विचारले ते दिलेला आहे. आपलं श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, कुठून डाउनलोड करायचं तर त्याच्या ऑलरेडी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली. तुमचा आता जर पेसाचा पेपर असेल तर आरोग्य सेवक 10वीचं भाग 1 भाग 2 पुस्तक दिलेलं आहे, त्यातलं वन लाईन दिलं, 49 रुपये फीस ठेवली, ते पण तिथून डाउनलोड करून घ्या. आणि MPSC तुमची भरती घेणार नाही, सप्टेंबर मध्ये तुमची जाहिरात जी आहे तलाठी भरतीची अधिकृतपणे जाहिरात तुम्हाला सप्टेंबर पर्यंत मिळेल. साधारणतः एक 5,000 5,500 प्लस मध्ये जागा तलाठी भरतीच्या येतील. रिक्त जागा भरपूर आहेत, तेवढ्या रिक्त काढल्या तर त्या ठिकाणी कल्याण, परंतु शक्य नाही, काढणार नाही ते. 5,500 पर्यंत ज्या जागा आहेत एवढ्या तलाठी भरती जागा येणं अपेक्षित आहे तुम्हाला. त्या ठिकाणी बघा जे आतापर्यंत विचारलेले या ठिकाणी बघा, आरोग्य सेवक ग्रामसेवक साठी आपण आतापर्यंत विचारले जे काही क्वेश्चन आहेत TCS ने विचारले, IBPS ने विचारले, तलाठी भरतीला विचारले, माडा भरतीला विचारले, वनरक्षकला विचारले, सर्व क्वेश्चन टॉपिक वाईज दिलेला आहे. फक्त 49 रुपये फीस ठेवलेली आहे. श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, इथे दिसते का तुम्हाला श्री अकॅडमी हे ऍप आहे. डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन तुम्ही त्याची लिंक आहे डाउनलोड करून घ्या, किंवा प्ले स्टोअरला मराठीमध्ये श्री अकॅडमीच टाकलं तरच आपलं ऍप येणार आहे, अन्यथा ऍप येणार नाही. त्याच्यानंतर इथं बघा दुसरं जर पाहिलं तुम्ही तर एक सेकंद इथे ग्रामसेवक भरती असेल तुमची त्या ठिकाणी आता सध्या ग्रामसेवकचे पेपर सुरू नाही झाले, परंतु ग्रामसेवक पेपर सुरू होणार आहे. संपूर्ण ग्रामसेवक तुम्ही नॉन पेसावाले पाहिले असेल तर हेच प्रश्न विचारलेले आहेत. तांत्रिकचे प्रश्न महत्वाचे आहेत. त्याचबरोबर तुमचा आरोग्यसेवक पेपर काल झाला असेल, आज झाला असेल तर त्याचं दहावीचं जे भाग पुस्तक 1 आहे, भाग पुस्तक 2 आहे, 100% हेच प्रश्न तुमचे नॉन पेसाला विचारले, पेसाला सुद्धा विचारलेले आहेत. वन लाईन टाईप क्वेश्चन दिलेले आहे. 49 रुपये फीस ठेवली, नक्की सर्वजण त्या ठिकाणी घेऊन टाका, खूप महत्वाचं आहे. आणि तलाठी भरती सप्टेंबर जाहिरात येणार आहे, तुम्ही रेडी राहा, तयार राहा. जे काय चुका झाल्या मागच्या, आणि TCSच घेणार आहे, पुन्हा MPSC तुमची भरती घेणार नाही, त्याची अधिकृत आलेली आहे. आणि तुम्ही युट्यूबला त्या ठिकाणी तहसीलदार पाहिलं असेल, ज्याचं नाव मला आठवण असेल तर त्यांनी मागे सुद्धा सांगितलं, आज सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी अपडेट आलेली तलाठी भरती संदर्भात की सप्टेंबरच्या म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या अगोदर 19 सप्टेंबरच्या अगोदर तुमची तलाठी भरतीची जाहिरात एक 5000 प्लस जागा असतील, मग 5050 असतील किंवा 5000च्या दरम्यान असतील. ठीक आहे, अधिकृत त्या ठिकाणी जी घोषणा आहे लवकरच होईल त्या ठिकाणी. ऍड कधीपर्यंत येईल? सप्टेंबर, प्रियंका मोरे सप्टेंबर मध्येच ऍड येणार आहे. सर अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवांची पण ऍड येईल का? हो, त्याचं नोटिफिकेशन आलेलं ऑलरेडी पेपरला 2 दिवसाच्या अगोदर पाहिलं असेल तुम्ही, ऑलरेडी दिले पेपरवर सुद्धा तुमच्या अंगणवाडी पर्यवेक्षक आहे त्याचे अपडेट आलेले आहे जाहिराती संदर्भामध्ये. ठीक आहे, चला तुम्ही अंगणवाडी सेविकाची तयारी करा, तर आपल्या ऍपमध्ये त्याची सुद्धा माहिती दिलेली आहे. ओके, तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. आणि लक्षात महत्वाची अपडेट आहे, या अपडेटकडे दुर्लक्ष करू नका. सध्या जी एक्झाम द्या ते देत राहा. ठीक आहे, तुमची कंबाईनची सुद्धा जाहिरात येऊन जाईल MPSC वाले सर्वजण. आणि लेक्चर लाईक करा, शेअर.